Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
बाग काय 150चे प्लस फळ आहे. रासायनिकपेक्षा जे हे जो चांगलं चांगलं रिझल्ट आहे. ते शेजारची बाग गेली तेलकटानं, आपल्या बागावर तेलकट झालं नाही. आमचं ठरलंय रामा ॲग्रो म्हणून तसं.
कसं नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी. आज आपण आलो आहे माळशिरस तालुक्यातील बांबुर्डी या गावी. आज मी शेतकऱ्याची प्रथम ओळख करून देतो.
ज्ञानेश्वर संदीपान शिंदे, जाधववाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
ह्यांचेच पुत्र
गणेश ज्ञानेश्वर शिंदे, राहणार जाधववाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
आज आपण डाळिंबाच्या प्लॉटवर आलो आहे. हे पहिल्या वर्षाची बाग आहे. तर मी थोडे शेतकऱ्यांकडूनच माहिती घेतो. ह्याचं येत्री कधी झाले, बागेचे आयुष्य किती आहे, किती आहे ते सांगतील एक.
झाडं लावलेली 15 महिने झाले ते आणि धरले 10 मार्च यात्रेला आहे.
हां. 10 मार्च एप्रिलला ही पहिलंच आहे घेतलेलं.
हां हां, पहिला बारच घेतलेला आहे.
तर आपण ह्या बागेला काय काय वापरलं पहिल्यांदा?
पहिल्यांदा बायोसमृद्धी, बायोसृष्टी, रूट मॅजिक.
बरं बरं, तुम्हाला ह्याचा रिझल्ट दिसतोय का?
रिझल्ट आहे, चांगला रिझल्ट आहे.
बाग काय म्हणते तुमचे?
बाग काय 150चे प्लस फळ आहे.
बरं बरं. आणि वन टाईम सेटिंग आहे का आपल्याकडं?
वन टाईम
बरं. आणि कॅनोपी ही कसे आहे?
चांगले आहे.
आता शेतकरी मित्रांनो, हे पहिलंच फळ आहे यांचं. तर हे बघा किती लोड झालं आहे. आणि असं नाही शेंड्याला फळ आहे, प्रत्येक काडीला प्रत्येक स्टंपला फळ आहे आणि 150 प्लस आहे.
तुम्ही सुरुवात कुठून आणि कशी केली प्रॉडक्ट वापरायला किंवा माहिती कशी भेटत गेली तुम्हाला प्रॉडक्ट बद्दल?
मग ते Facebook ला बघितलं होतं आम्ही रामा अग्रवाल्याचं, ते कॉन्टॅक्ट करत आम्हाला पाटचं एक साहेब गावलं.
हां. हां, हां, हां.
पाटाच्या साहेबाला फोन कॉन्टॅक्ट केलं, त्यांनी गेल्या आधी 2 वर्षापूर्वी दिलं होतं आम्हाला.
हां, हां, हां.
तिथनं आम्ही सुरुवात केली ती मागच्या 2 वर्षापूर्वीपासून. ही सोडून दुसरी एक प्लॉट आहे, त्या प्लॉटला सुरुवात केली ती. ते रिझल्ट चांगलं वाटल्यामुळे ह्या बागावर परत ह्यांचं परत साहेबासंग चर्चा झाली.
म्हणजे आतापर्यंत म्हणजे तुमचे जे काय पहिल्या बागा असतात त्या तुम्ही रासायनिक वापरला असेल, ह्याच्यात आणि त्याच्यात फरक काय जाणवतो तुम्हाला प्रॉडक्ट?
हां हां, नाही नाही, रासायनिकपेक्षा जे हे जो चांगलं चांगलं रिझल्ट आहेत.
हां.
हां, बायोसृष्टी, बायोसमृद्धी सोडलं त्याला माल पण भरपूर फुगला होता तिकडचा पण.
माल तिथला 350 300च्या प्लस फळ होतं आणि वन टाईम सेटिंग होते, वन टाईम हार्वेस्टिंग झालं आहे आपलं तिथलं त्या बागा जुन्या बागाचं. आणि जुन्या बागेनंतरच ही बाग माझ्याकडे आली ती. ह्या बागेचं पूर्ण रेस्ट पिरियडपासून आपण हे काम केलेलं आहे. रेस्ट पिरियडला आपण ह्याचं समृद्धी सायझर स्प्रेला घेतलं होतं. परत खालून 60-20 सोडलं होतं, रामा ॲग्रोटेकचं 60-20 वगैरे सोडलं होतं. रेस्ट पिरियडमध्ये काम केल्यानंतर त्यामुळं ही आमची वन टाईम सेटिंग आणि पहिल्याच वर्षी एवढी वन टाईम सेटिंग आणि सगळे स्टंपला आणि सगळे वन टाईम सेटिंग. आता आणि कळीचा स्ट्रोकच लांब लांब निघाला होता. कळीचा स्ट्रोक जेवढा लांब निघाल त्यामुळं आमचं वन टाईम सेटिंगवर एवढं हे झालं आहे. शिंदे साहेब, आपण ज्यावेळेस डाळिंब सृष्टी समृद्धी सोडल्यानंतर काय फरक पडला?
रिझल्ट आहेच की हो.
नाही, पण तुम्हाला असं काय वाटलं की एकदम चकाक?
फरक म्हणजे नाही, सेटिंगला ह्याला मालाला चकाकी, सेटिंगला सुद्धा व्यवस्थित आहे.
बरं, आणि बरं, आपण स्प्रे काय काय घेतला आता?
ही हां रामा मॅजिक.
कळीसाठी रामा मॅजिक घेतलं होतं, मिक्स मायक्रोन्यूटन 555.
हां हां हां.
निमकरंजबद्दल काय सांगताल बरं तुम्ही?
निमकरंज पण तेलकटा ह्याला चांगलं काम करते निमकरंज.
हा.
हां, अनुभव म्हणजे तेलकट झालं नाही.
काय अनुभव आहे निमकरंजचा तुमचा?
आपल्या शेजारची बाग गेली तेलकटानं, आपल्या बागावर तेलकट झालं नाही, कसलंच तेलकट आलं नव्हतं निमकरंज.
हां, म्हणजे ह्याच्या अगोदर पण डाळिंब पीक होतं, असं सेटिंग झालं कधी काय वाटतं?
नाही, हिचा रामाग्रोचं चालू केल्यापासून सेटिंग आहे हो. त्याच्या अगोदर आम्ही ह्याचं वापरत होतो रासायनिक, एवढं सेटिंग होत नव्हतं.
नव्हतं.
हां, खर्चाच्या तुलनेत रामाग्रोचं परवडत आहे.
खर्च परवडतं,
हां, रासायनिकपेक्षा रामाग्रोचं परवडत आहे खर्चाच्या तुलनेत.
फवारण्या बिवारण्या सोपं आहे म्हणजे सोडायला रिस्की नाही.
हां हां.
आता ह्यांचं मला सगळं जेवढं आहे आता हे थोडं थिनिंग करणार आहे आणि जेवढं 250 प्लस ह्यांना मी सांगितलं आहे, तुमचं जे फळ आहे ते 250 ते 300च्या पुढं आपण हार्वेस्टिंग करणार आहे सगळं. 250 ते 300 सगळं वन टाईम जेवढं काढायला लागलं आहे तेवढं, त्यामुळे हे 250-300च्या पुढं आणि वन टाईम कुठलं डाग नाही काय नाही काय नाही, one time setting, one time harvesting. आणि मुळीसाठी आम्ही
रूट मॅजिक दिलं.
रूट मॅजिक दिलतं. बरं, तुम्हाला रूट मॅजिक आपण खालून सोडायला दिलतं 21 दिवसानंतर, 21 दिवसानंतर त्याचा काय फरक तुम्हाला?
फरक आपटे मुळी काढताय रूट मॅजिक, मुळी काढते पण वर झाडाला पण स्ट्रॉंग हो करतंय.
हां,
मुळीला रूट मॅजिक एक नंबर रूट मॅजिक चालतंय.
आता सुरुवातीपासून तुमच्या असं झाडात तुम्हाला कुठं प्रादुर्भाव दिसला का? रामा ॲग्रोटेकचं वापरायला लागल्यापासून काय जाणवतं का?
नाही नाही, काय सुद्धा प्रादुर्भाव दिसला नाही, कुठंच काय दिसला नाही.
तुम्हाला आत्तापर्यंत जे जेवढं जेवढं रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट दिलं आहे ह्याबाबत तुम्ही समाधानी, खुश, आनंदी आहात का?
हां, समाधान आहे ना, खुश आहे.
म्हणजे तुमचं समाधानच हे तर दिसतंय, मला जाणवतंय.
नाही, बाग बघूनच समाधान आहे हो. <laughs> सेटिंग नाही झालं तर समाधान कसं?
आणि सेटिंगच्या आम्ही सेटिंगमध्ये मे महिन्यात आमचं सेटिंग होतं, एवढं 42, 43, 44पर्यंत तिथलं टेम्परेचर गेलं होतं.
सेटिंग बघून बाग बघून समाधान आहे.
आणि त्यावेळेस इतर बागांच्या कळी ड्रॉपिंगचं प्रमाण होतं, पण ह्याचं एक सुद्धा ड्रॉपिंग झालं नव्हतं. जेवढं वन टाईम कळी लागली होती तेवढं सगळं हे झाले, सेटिंग झाले. जेवढे कळी लागली होती तेवढेच आपलं सेटिंग झालं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असाच सेटिंग आणि असाच जर बदल करायचा असेल तर रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरा. आणि हे बघा, तुम्हाला जर सेटिंग मे महिन्यात जर तुम्हाला सेटिंग होत नसेल तर हे बघा, मे महिन्यातून आम्ही सेटिंग केलं आहे, एक सुद्धा कळीनं ड्रॉपिंग होता. हे बघा, आणि एकच नाही, कुठलंही झाड बघा, कुठलंही झाड हे बघा, तुम्हाला जर असंच सेटिंग आणि असंच उत्पादन आणि असंच क्वालिटी माल काढायचा असेल तर माझा खाली खाली नंबर दिलेला आहे, मी श्रीवास्तव पोळ, माझा खाली नंबर दिलेला आहे. श्री ॲग्रोटेक या नावानं माझं फर्म आहे. तर मला खाली माझा नंबर 9527619971 या नंबरवर मला कॉल करा. तुमच्या बांधावर येऊन मी मार्गदर्शन आणि असाच रिझल्ट काढून देईन. तुमच्या शेतामध्ये ऊस असू द्या, केळी असू द्या, डाळिंब असू द्या, रिझल्ट तुम्हाला हमखास दिसणार म्हणजे दिसणारच. अवश्य एकदा खाली नंबर दिलेला त्याच्यावर फोन करा. हे शेजारचे शेतकरी आहेत, ह्यांची डाळिंबाची बाग आहे. तर आता ह्यांना आपण उत्पादन देणार आहेत. त्या अगोदर आम्ही ह्यांना व्हिजिटला बोलवलं होतं ह्या प्लॉटवर, शिंदे साहेबाच्या प्लॉटवर. गोपने साहेब, तुम्हाला बाग बघून काय वाटतंय?
बाग बघून मला असं जाणवतंय की आपल्यापेक्षा थोडासा बदल वाटतोय.
काय?
आपल्यापेक्षा सेटिंग बिटिंग सगळं व्यवस्थित आहे आणि सगळं एकसारखं सेटिंग आहे. हे सेटिंग बघून असं वाटतंय की आपल्या आपणपर्यंत आतापर्यंत असं सेटिंग आपलं झालं नाही आणि एका वेळेस झालं नाही.
आणि One time setting, मे महिन्यातलं वन टाइम सेटिंग आहे.
one time setting होत आहे.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जी बाग धरणार आहे त्याच्यात काय नियोजन चाललंय आता, काय म्हणजे काय करणार आहे?
आणि कुठं आता हे आपल्याला वाटतं की ह्यांच्यासारखी आपली शी बाग व्हावी म्हणून म्हणलं ह्यांच्यासारखी आपण औषधं रामटेकचे वापरू.
रामायण म्हणून तुम्ही आता ही बाग व्हिजिट केली, बघितली, ह्या बागेत काय वाटलं तुम्हाला, कसं वाटतं, म्हणजे छान वाटतं?
ह्या बागेत आणि आमच्या बागेत फरक आहे. एकसारखी सेटिंग नाही आमच्या बागेत, ह्या बागेत एकसारखं सेटिंग आहे आणि सेटिंग भरपूर आहे.
हां, उलट तुमचं कसं आभार मानावं लागतील की लोक काय म्हणतात माझं चांगलं, तसं तुम्ही सांगता की नाही तुम्ही ह्यांचं चांगलं आहे, माझं थोडं खराब आहे, तर बाकीचं असं नाही नाही माझं चांगलं आहे.
हां,
<laughs>
नाही नाही, चांगलं आहे त्याला चांगलंच म्हणलं पाहिजे आणि जे वाईट आहे त्याला वाईट म्हणलंच पाहिजे.
हां हां बरोबर. म्हणजे आत्तापर्यंत खर्चाच्या बाबतीत ह्याच्या बाबतीत तुम्हाला अंदाज नसेल, पण तुम्ही वापरायला सुरुवात करताय.
तर हां
आमचं ठरलंय
कसं
रामा ॲग्रोटेक म्हणाल
रामा ॲग्रो म्हणून तसं.
म्हणून तसं.
तसं.
शेतकरी मित्रांनो, हे सगळे आहेत आपले रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्टवर नितांत प्रेम करणारे शेतकरी राजा. हे खुश तर आम्ही खुश आणि रामा ॲग्रोटेक खुश. म्हणूनच आम्ही म्हणतो शेती तुमची, खात्री आमची. तसेच हा पहिला भाग आहे आणि हा अजून 1-2 महिन्यांना आपण ह्याच प्लॉटवर येणार आहे. तरी चमक, ग्लेजिंग आणि सेटिंग आणि हार्वेस्टिंग साईज, ही साईज जी आहे हे तुम्हाला 250-300 प्लस करून देणार आहे. तर भेटू आपण पुढच्या भागात. नमस्कार. तुम्ही जे आमचं रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट जे वापरलं आहे त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे आणि जो आमच्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल मी आभारी आहे. आणि आपल्या शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना सांगा, रामा ॲग्रोटेकचा नाद करायचा नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.